तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी आलेलो आहे शेळ्या चारायला. तर तुम्हाला दिसत आहेत माझ्या शेळ्या माझ्या पाठीमागं. आणि मित्रांनो आज जे आहे तर मी म्हणजे तुम्हाला जे आहे माझा आवाज जे आहे थोडा वेगळा येत आहे आणि मी दिसायला सुद्धा थोडा वेगळा दिसत आहे. म्हणजे तुम्हाला याच्यामुळेच मी थोडा वेगळा आणि बोलण्यात वेगळा वाटत आहे की मला जे आहे ताप आलेले आहे आणि जे आहे माझा गळा बसलेला आहे. तर ते पण सांगतो ताप आणि गळा कशामुळे बसलेला आहे. तर पाणी आलं दोन दिवस, तर पाणी आल्यामुळं जंगलात जे आहे पाणी साचतं आणि पाणी साचल्यामुळे जे आहे तर ते मला तहान लागल ती आणि तहान लागल्यामुळे मी ते पाणी पिलं. तर मला काय माहीत की म्हणजे माहीत होतं, मात्र त्या वेळेला माहीत नव्हतं की मला ताप पण येऊ शकते आणि गळा पण बसू शकते. तर मग मी ते पाणी पिलं आणि आता जे आहे तर माझा गळा बसलाय आणि ताप पण आलेली आहे. तर मग आता चांगली मजा येत आहे. तर मित्रांनो तरीसुद्धा मला काय टेन्शन नाही आहे, तरीसुद्धा मला म्हणजे सर्व काही डोसका चालत आहे. आणि काही लोक जे आहेत ते ताप आल्या आल्या बाजावरती किंवा याच्यावरती झोपी जातात, म्हणजेच काय म्हणतात तो बाजावरती पलंगवरती नाही तर घरात झोपी जातात. आणि मी जे आहे मी थोडा वेगळाच आहे. मी जे आहे आलेलो आहे शेळ्या चारायला. शेळ्या चारायला याच्यामुळेच आलेलो आहे की जंगलात जे आहे ताप आलं तर सुद्धा करमत आहे, कारण की इकडून तिकडून पक्ष्यांचा आवाज, इकडून तिकडून थोडं गार वारा, इकडून तिकडून असं सो म्हणजे लय भारी वातावरण असते आणि रोही डुकरं हरणं हे दिसतात आणि बघायला मजा येते. त्याच्यामुळं ताप जे आहे तापीचं ध्यान बाजूला विसरून जातं आणि तापीचं ध्यान गेलं की आपल्या लक्षात पण राहते राहत नाही की आपल्याला ताप आलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल की काय डोसकं खाले यानं ताप आली ताप आली, तर तापीला देऊयात बाजूला सोडून. तर मी आलेलो आहे शेळ्या चारायला जंगलात. आणि आता जे आहे म्हणजे तितकं काही कर्मी नाही झाली जंगलात, तरी सुद्धा करमायले विकन कर्मी नाही झाले आणि जंगलात आज काहीच पाहायला दिसून झाले. म्हणजेच नाही की रोही आणि नाही डुकरं नाही हरणं महूळ पण दिसेना, काहीच दिसून झाले जंगलात पाहायला. फक्त आणि फक्त थोडं गारवार गारवारा लागत आहे आणि जंगल आहे ते थोडं छान दिसत आहे. तुम्हाला पण जे जंगल आहे आमचं ते जंगल दाखवतो. आणि आपल्या जे शेळ्या आहेत शेळ्या ज्या आहेत गवत खात आहेत आणि गवतावरती इतक्या रमून पडलेल्या आहेत की काय सांगू मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतोच. हे बघा, हे तुम्हाला चरताना दिसत आहेत सगळ्या, इकडं पण तिकडं पण सगळीकडं सगळीकडं चरतच आहेत. आणि माझ्या शेळ्या ज्या आहेत लयच चाबरी आहेत. म्हणजे कसं आता जे जंगलात पाला आहे झाडांचा पाला खायचा बा आता जगतंय, मात्र तसं नाही. हे गवत खायला तर यांना काही जगतही नाही काहीच नाही, पाला खायचं सोडून गवत खायला. मात्र जाऊ द्या त्यांच्या आकारात. आणि हे जे आहेत आपल्या शेळ्या चरत आहेत. तर आता स्वतःचा व्हिडिओ काढत आहे, त्यासाठी तुम्ही जे आहे एक लाईक करून टाका. टेन्शन घेऊ नका मित्रांनो, एकच लाईक करून टाका. लाईक करायला तुम्हाला एक सेकंद सुद्धा लागणार नाही. मला व्हिडिओ काढायला अर्धा घंटा लागत आहे आणि मला ताप आलेली आहे तरी सुद्धा मी मस्तपैकी उन्हात फिरत आहे मस्त.
हिंडत आहे. आणि काही जे लोक आहेत ते असं ताप आल्याच्या नंतर बाहेर फिरत नाही तर काहीच नाही, तर फक्त पलंगावरती झोपतात. मात्र मी जे आहे बाहेर फिरत आहे आणि आपल्या शेळ्याकडे आलेलो आहे. आणि जे आहे तर तुम्हाला आता शेळ्या दाखवणार आहे आणि आपलं जे जंगल आहे तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी ठरवलं की आज तुम्हाला जे जंगलात जे पण दिसल, रोही दिसो, हरण दिसो, कोल्हा दिसो, डुक्कर दिसो, सस दिसो, जे पण दिसल, म्हणजेच आपले महुळ असो, पाखरांचे अंडे असो, पक्षी असो किंवा पक्ष्यांचे पिल्ले असो, पक्ष्याचे खोपे असो, ते जे पण दिसल ते तुम्हाला दाखवणार होतो. मात्र ते काय अजून काही दिसेच न झालेले आहे. आणि पक्षी वरडायलेले आहेत जंगलामध्ये, मात्र तरीसुद्धा तितकं काय दिसेन झाले. आणि हे जे आहे आपलं जंगल आहे तर पाणी पडल्यामुळं हिरवगार झालेलं आहे आणि जंगल जे आहे चांगलं दिसत आहे. जंगलात थोडं करमत आहे, तर त्याच्यासाठी मी जे आहे ताप आले तरीसुद्धा शेळ्यांकडे आलेलो आहे. कारण की जंगलात थंडगार वारा लागत आहे, पाण्या म्हणजे वा काय म्हणतात हो, झाडाच्या पालव्याचा थंडगार झाडा म्हणजे वारा लागत आहे आणि वारा लागत असल्यामुळं थोडं जंगलात करमत आहे आणि पक्ष्यांचा आवाज येत आहे आणि मस्तपैकी जे आहे वाटत आहे. तर जे आहे तर आता तुम्हाला आपल्या शेळ्या आणि जंगल दाखवून टाकतो. आणि दाखवायला तितकं काय जंगल भारी दिसत नाही आहे तरीसुद्धा दाखवून टाकतो, कारण की जंगल हिरवगार झालेलं आहे आणि तुम्हाला आता दाखवावं असं वाटत आहे. आणि मित्रांनो पावसाळ्यात जे आहे हे जंगल इतकं भयानक होतं की लय छान असं बघत राहावं असं वाटतं जंगल. तर आता तुम्हाला जंगल दाखवून, तर ह्या बघा मित्रांनो, पहिले आपल्या शेळ्या बघून घ्या. शेळी शेळ्या ज्या आहेत त्या गवतावरती अशा टप्पन पडलेल्या आहेत आणि हे गवत जे आहे हिरवगार झालेलं आहे. इकडं पण शेळ्या चरत आहेत आणि इकडं पण शेळ्या चरत आहेत. ही मोरणी चरत आहे, तिकडं चरत आहेत आणि हे जे गवत आहे ते गवत खात आहेत. हे आहे सूर्य, सूर्य देत आहे मला त्रास आणि मला ताप आलेला आहे आणि त्रास देत आहे, तरी सुद्धा मला तितकं काय टेन्शन नाही आहे. आणि इकडं जे आहे तर जंगल हिरवगार झालेलं आहे आणि तितकं काय ते कॅमेऱ्यात बरोबर दिसत नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जे आहे लाईक करून टाका. आणि आता बघा बघा जंगल मित्रांनो बघा. आणि हे आहेत आपल्या शेळ्या. आणि आता बघणार आहे झाडावरती काही आहे का, तर हे झाड आहे, तर या झाडावरती काही आहे का बघणार आहे. आणि तुम्हाला जे आहे पक्षी दाखवावं असं वाटत आहे मला, तर पक्ष्यांचा आवाज येत आहे इकडून तिकडून, तर दाखवावं असं वाटत आहे. आणि हे आपला मोठा बोकड हिर हिंडत आहे. टिकू टिकू टिकू, ही आपली टिकू. आणि बारकी मोरणी बघा, मोरणी.
बघा मित्रांनो, ही आहे आपली बारकी मोरणी आणि ती तिकडं आहे मोठी मोरणी. तर काही लोकांना वाटत असेल ही म्हणजे ही मोरणी या मोरणीची लेक असेल, मात्र ती मोरणी तांबडीची लेक आहे. तांबडी तिकडे चरत आहे आणि ही मोरणी चरत आहे, यानं गवत खात आहे. टिटवी कुठेतरी ओरडत आहे टिटवी. तर तुम्हाला टिटवी दाखवतो मित्रांनो. आभाळात आहे की म्हणजे अवकाशात आहे की खाली आहे ते ओळखूच येत नाहीये. तर ती तिथं आहे मित्रांनो, दिसलेली आहे मला. थोडी पुढे आलेली आहे का मित्रांनो. टिटवी जी आहे तिला अवकाशात उडवतो आणि तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही बघा मित्रांनो, ही टिटवी आहे. ती बघा कसं काय पळत आहे मित्रांनो. कुठे गेली मित्रांनो? तिचे अंडे असतील इथं, तर ती बघूयात अंडे आहेत का तिचे. ती तिकडे ओरडत आहे आणि इकडे सुद्धा एक ओरडत आहे. तर तिच्याकडे जातो मी आता आणि तुम्हाला ती टिटवी दाखवतो. तर तुम्हाला म्हणत ना की पक्षी दाखवतो, तर आता पक्षी दिसलेला आहे टिटवी. तर मित्रांनो आपल्या जे शेळ्या आहेत त्या टिटवीच्या खूप दूर आलेल्या आहेत. आणि मित्रांनो मी तुम्हाला टिटवी दाखवलेली आहे. तर टिटवी कोणाकोणा बघितलेली आहे आणि कोणाकोणाला टिटवी आवडलेली आहे त्यासाठी तुम्ही कमेंट करा. आणि आपल्या शेळ्या आहेत थोड्या दूर आलेल्या आहेत. आणि मित्रांनो इथं एक थोडंसं बाळाचं छो छोटंसं बाळाचं झाड आहे आणि त्याला पिवळे पिवळे फुलं येत असतात. तर ते झाड तुम्हाला दाखवतो. आणि टिटवी तुम्हाला दाखवलेली आहे. आपली जी बारकी मोरणी आहे पळून गेली, जाऊ द्या, बारकी मोरणी पळून गेली आहे. हे बघा, हे आहेत बाळाचे फुलं आणि हे पिवळे पिवळे आहेत. तर तुम्हाला कसं काय दिसत आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या शेळ्या ज्या आहेत हळूहळू घराच्या दिशेने जात आहेत. तर आता टाईम झालेला आहे माझा, तर आता मी पण घराकडे जाणार आहे. शेळ्यांना पाणी मिनी पाजवणार आहे आणि पाणी मिनी पाजवल्याच्या नंतर ज्या आपल्या शेळ्या आहेत शेळ्यांना बांधून टाकणार आहे. आणि बांधून टाकल्याच्या नंतर मित्रांनो मग जेवण मिळून करणार आहे. आणि मग जेवण मिळून केल्याच्या नंतर परत तीन वाजता शेळ्या सोडायच्या आहेत आपल्याला. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपला जे व्हिडिओ आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे आहे आता शेवटच्या आपल्या शेळ्या बघून घ्या. हे बघा मित्रांनो, आपल्या जे शेळ्या आहेत हळूहळू घराकडे जातच आहेत जातच आहेत. तर आता मी त्यांना घरी नेणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, भेटूच पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद मित्रांनो.
Three, two, one.